नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या Jalan Mega Mart मध्ये. Jalan Mega Mart मध्ये प्रत्येक व्हरायटीज मिळते मित्रांनो, साडी पासून तर फॉल पर्यंत सगळ्या व्हरायटीज तुम्ही बॅक साइडला बघू शकता. कस्टमर लाईव्ह परचेसिंग चालू आहे त्यांची, ते आले आहे युपी साइड वरून, तर त्यांचं सावनसाठी रिक्वायरमेंट आहे फक्त ग्रीन चार्ट कलर मध्ये साडी पाहिजे मित्रांनो, फक्त ग्रीन चार्ट. तर तुमची पण रिक्वायरमेंट असेल की फक्त एकच कलर चार्ट मध्ये तुम्हाला साडी पाहिजे तर Jalan Mega Martच देणार आहे मित्रांनो, इतर कुठलाच मार्केट तुम्हाला देणार नाही, ते पण होलसेल प्राइस मध्ये. बरोबर ऐकत आहात मित्रांनो, खूप भरभरून कलेक्शन तुम्हाला मिळतात Jalan Mega Mart मध्ये, अगदी होलसेल प्राइस मध्ये मिळतं. सीओडी अवेलेबल आहे. कमीत कमी तुम्ही दहा हजाराचा बजेट लावून आपला बिझनेस स्टार्ट करू शकता मित्रांनो. बघू शकता खूपच सुंदर कॉन्सेप्ट तुम्हाला दाखवणार आहे मी या कलेक्शन मध्ये. आता आपल्याकडे रक्षाबंधन, दिवाळी, गणेश चतुर्थी यासारखे मोठे सण येत आहे मित्रांनो, तसे भरभरून कलेक्शन आपल्या दुकानात तर ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमचा कस्टमर सॅटिस्फाईड नक्कीच होणार आणि तुम्ही पुन्हा आमच्याकडे येणार. तर चला जास्त गोष्टी न करता मी तुम्हाला स्टार्टिंग कलेक्शन दाखवते. बघू शकता अगदी सुंदर कॉन्सेप्ट आहे मित्रांनो, खूप हेवी बॉर्डर दिली गेली आहे आणि सिंपल सोबर याच्यावर बुटीचा कॉन्सेप्ट दिलेला आहे, जरीचं काम केलं गेलं आहे मित्रांनो. मटेरियलची गोष्ट करू तर मित्रांनो अगदी चापून चोपून तुम्हाला बसणार आहे, अगदी सुंदर आहे. तुम्हाला हेवी लटकन्स मिळतात कॉन्ट्रास्ट मध्ये. पदरची गोष्ट करू तर बघू शकता पदर तुम्हाला मिळणार आहे, कॉन्ट्रास्ट तुम्हाला पदर मिळून जातो, अगदी सुंदर कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. बघू शकता म्हणजे प्रत्येक व्हरायटीज मिळते Jalan Mega Mart मध्ये. आणि कस्टमरची डिमांड असते, फक्त त्यांनी जर कॉटन सिल्क पाहिजे नाहीतर तुम्हाला सिल्कचं कलेक्शन पाहिजे तर या Jalan Mega Mart मध्ये तुम्हाला सेट टू सेट परचेस करावं लागतं मित्रांनो, सिंगल पीस नाही मिळत. नेक्स्ट कलेक्शन तुम्हाला दाखवते. हे बघू शकता खणाची तुम्हाला बॉर्डर मिळत आहे, अगदी सुंदर आहे, रिच कलेक्शन मिळते मित्रांनो. आमचं Jalan Mega Mart एकमेव असं एक प्लॅटफॉर्म आहे, तिथं तुम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल मिळतात, ते पण होलसेल प्राइस मध्ये. तुम्हाला किड्सवेअर पाहिजे, मेन्सवेअर पाहिजे, शूटिंग शर्टिंग पाहिजे, ते आपण आमच्या Jalan Mega Mart मध्ये मिळते मित्रांनो. तर असे भरभरून कलेक्शन तुम्ही आमच्याकडून घेऊन जा, जेणेकरून तुमचं कस्टमर सॅटिस्फाईड होईल, म्हणजे तुम्ही पुन्हा आमच्याकडे येणार. हे बघू शकता अगदी सुंदर आहे, मोरचं याच्यावर प्रिंटिंग केली गेली आहे, अगदी सुंदर आहे, मोराचं प्रिंटिंग केलेली हर एक लेडीजला, प्रत्येक लेडीजला असे कॉन्सेप्ट खूपच आवडतात, जेणेकरून त्यांची पण इच्छा असते की असं काहीतरी वेगळं कलेक्शन आपण वेअर करावं. तर मित्रांनो अजिबात उशीर नका करू, कमीत कमी दहा हजारात तुम्ही आपला बिझनेस स्टार्ट करू शकता. रक्षाबंधन येत आहे, गणेश चतुर्थी येत आहे, तर यासारखे कॉन्सेप्ट ठेवा ना, कारण तुम्ही पण तुमचा बिझनेस मोठा झाला तर आम्हालाही नक्की आनंद होईल मित्रांनो. तर हे कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी वेगळंच आहे. मुनिया बॉर्डर दिली गेली आहे याच्यावर, ऑल ओव्हर तुम्हाला कॉन्ट्रास्ट अगदी सुंदर जरीचं काम केलं गेलं आहे या पूर्ण साडीवर. ब्लाऊजची गोष्ट करू तर मित्रांनो तुम्हाला थोडंसं ब्लाऊज पण ओपन करून दाखवते. हा असणार आहे त्याचा पदर आणि त्याचा ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, बघू शकता. म्हणजे हे त्याचं ब्लाऊज झालं, खूपच सुंदर प्रिंट केली गेली आहे आणि हा आहे पदर. तर म्हणजे असे कॉन्सेप्ट तुम्हाला कुठेच मिळणार नाही, फक्त Jalan Mega Mart मध्ये. सिंगल पीस साठी कॉल बिलकुल करू नका, कारण की हे आहे आमचं होलसेल. तुम्हाला एकदम फॅक्टरी प्राइस मध्ये सगळ्या गोष्टी Jalan Mega Mart देते मित्रांनो. तर बघू शकता नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. हे बघू शकता पिवळ्या कलर मध्ये अगदी सुंदर आहे. आता हळदीसाठी किंवा एखादी लेडीची इच्छा असते की तिने फक्त येलो कलर चार्टची रिक्वायरमेंट असेल तर नक्की तिला येलो कलर चार्ट पण तिला अवेलेबल करून देणार आहे. बघू शकता किती सुंदर आहे, अगदी मुनिया बॉर्डर याच्यावर पण पूर्ण मिळणार आहे तुम्हाला. कॉन्ट्रास्ट मध्ये लेस मिळते आणि मोराचं प्रिंटिंग याच्यावर केलेलं आहे मित्रांनो. बघू शकता खूपच सुंदर कॉन्सेप्ट आहे. यासारखे कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात ठेवले तर नक्की तुम्हाला मुनाफा म्हणजे डबल फायदा होणार आहे. यासारखे कलेक्शन ठेवून अगदी सुंदर विथ तुम्हाला बॉक्स पॅकिंग पाहिजे, नाहीतर तुम्हाला लूज पॅकिंग पाहिजे, नाहीतर तुम्ही बॅक साईडला बघू शकता या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन पण पाऊच पॅकिंग पाहिजे, पॉलिथिन पॅकिंग पाहिजे, या पद्धतीने तुम्ही कलेक्शन ठेवू शकता. पण ते सेट टू सेट तुम्हाला परचेस करावं लागतं. बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सहा पीस सेट आहे, तर कंपल्सरी सहा पीस घ्यावेच. भरपूर सारे कलेक्शन आहे मित्रांनो, पण तुम्हाला इथं येणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही ऑनलाईन पण परचेसिंग करू शकता, व्हिडिओ कॉलने पण परचेसिंग होऊन जाते. कस्टमरची रिक्वायरमेंट असते की आम्ही तिथे येऊ नाही शकत, नक्की मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर नंबर चालूच आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑनलाईन पण परचेसिंग करू शकता. तर असे काहीतरी वेगवेगळे कलेक्शन मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आणतच असेल, तर आशा करते की हा वाला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.